बातमी कोल्हापूरमधून आहे. कोल्हापूरमध्ये काँग्रेस आक्रमक झालेली आहे. टोल नाक्यावर काँग्रेसने आंदोलन सुरू केलेलं आहे. रस्ते दुरुस्ती होईपर्यंत टोल न घेण्याची मागणी या आंदोलनाद्वारे करण्यात येते. कोल्हापूरमध्ये काँग्रेसने टोल नाक्यावर आंदोलन सुरू केलेलं आहे. रस्ते दुरुस्त व्हावेत याचे प्रवाशांना हाल होत आहेत, वाहन चालकांना हाल होत आहेत, अपघात होण्याची शक्यता बळवलेली असे आहे. रस्त्यामध्ये खड्डे झालेले आहेत आणि याचा कुठेतरी अपघातामध्ये परिवर्तन होऊ शकतं, यासाठी रस्ते दुरुस्त होत नाही तोपर्यंत टोल घेऊ नये अशी मागणी करण्यात येते.
आमची अपेक्षा एवढीच आहे की यामध्ये सरकारनं निर्णय घ्यावा, सरकारनं सर्व्हिस रोड कधी करणार हे सांगावं, तोपर्यंत टोल घेऊ नये एवढी आमची अपेक्षा आहे.
जर आज टोल घेतला नाही आणि उद्यापासून चालू केलं तर तुमची भूमिका काय असेल?
आता आम्ही इथनं उठणार नाही, जोपर्यंत सरकार लिखित आम्हाला काहीतरी देत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी उठणार नाही.
लेखी देण्याचं आश्वासन काय देण्यात आलंय काय?
नाही, आता चर्चा करतील. आम्ही ऑलरेडी कळवलेलं आहे की बाबा आम्ही आंदोलन करणार आहे. हे पश्चिम महाराष्ट्रातलं आंदोलन आहे, पुणा, सातारा, कराड, कोल्हापूरपर्यंत आंदोलन आहे, त्यामुळे सगळ्यांशी बोलून याचा निर्णय होईल.
जोपर्यंत शासन लेखी देत नाही तोपर्यंत या ठिकाणी पाची नाक्यावर आंदोलन चालू राहील असंच नेते सतेज पाटील यांनी सांगितलंय. अमरसिंह पाटील, जय महाराष्ट्र, कोल्हापूर.